मी अमोल यादव बोलतो आहे. माझी पत्नी शेजल अमोल यादव. मी सरकारी हॉस्पिटलला आलो आहे. तर ह्यांनी माझ्याकडून सिजर ऑपरेशन झालं आहे, तर हजार रुपये फी घेतली आहे.
हं.
तर आशा वर्कर ह्यांनी माझ्याकडून हजार रुपये फी घेतली आहे. तर काय करायचं मग?
शेजारचं झालं आहे का मुलावरचं ऑपरेशन आहे? बरं.
मुलावरचं पण सिजर झालं आहे, मुलावरचं झालं आहे, पण ऑपरेशन करतो ह्यांनी हजार रुपये फी कायची घेतली?
हां. बरं, कारवाई.
हां, तर ह्याचं उत्तर मला आत्ता पाहिजे. मी आता सासवडमध्ये बोलतो, पुरंदरमधून.
हं. हं, हं.
तर ह्याचं उत्तर मला तुम्ही द्या आता.
राज्य महिला अध्यक्षा. आज सासवड अ, रुग्णालयामध्ये अ, महिलांच्यावरील शस्त्रक्रियेसाठी कॅम्प भरवण्यात आला होता. तालुक्यातील विविध गावच्या महिला तिथे ऑपरेशनसाठी आल्या होत्या, परंतु ज्या तालुक्यामध्ये आशा वर्कर म्हणून काम करतात त्यांनी मात्र या महिलांची सर्रास लूट चालवली आहे. कित्येक दिवसापासून काना होतं, परंतु आज आमचे नातेवाईक या अ, आमच्या अ, नातेवाईक आहेत, त्यांनी मला सकाळी फोन केला की इथं माझ्या अ, पत्नीला ऑपरेशनसाठी आणलेलं आहे आणि तिचं पूर्वी अ, शिजर झालं होतं आणि इथं शिजर झाल्यामुळं ऑपरेशन करण्यासाठी एक हजार रुपये आशा वर्कर आहेत त्या- ज्या माळशिरस गावच्या मोरेताई, त्यांनी माझ्याकडून घेतलेले आहेत. आणि वर वर त्या सांगतात की मला इथं पांघरण्यासाठी म- माझ्या बायकोला रग नाही आणि त्यामुळे ते घेऊन या. तर ही अत्यंत हॉस्पिटलमध्ये निंदनीय गोष्ट आहे. शासकीय रुग्णालय म महिलांसाठी मोफत आहे, तर महाराष्ट्र शासन त्याच्यावर क- हजारो रुपये खर्च करतं, परंतु इथं मात्र आंधळं जाते कुत्रं पीठ खाते अशी अवस्था आहे. इथं मात्र सर्रास महिलांच्याकडून एक हजार रुपये उकळले गेले केले जाते. डॉक्टरांना जा विचारलं तर डॉक्टर व तिथल्या ज्या अ, जायगुडे सिस्टर आहेत आणि इन्चार्ज, त्यासुद्धा त्या त्यात बी त्यांचाही हात आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर गजानन अ, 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 अनुपमार अ, हे सुप्रिटेंडेंट आहेत, ते सुद्धा त्यांचाही त्याच्यामध्ये हात आहे. या संपूर्ण ज्यांनी ज्यांनी पैसे खाल्लेत आणि जितक्या न, सर्व नर्स व तिथल्या स्टाफची बदली केली, त्वरित बदली करावी, अन्यथा त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल.
मी अमोल यादव बोलतो आहे. माझी बायको शेजल यादव. मी सरकार सासवडला पुरंदरमध्ये सासवडमध्ये हॉस्पिटलला आलो आहे, सरकारी हॉस्पिटलला. त्यांच्यानी ऑपरेशनसाठी आलो आहे. त्यांनी माझ्याकडून हजार रुपये घेतले. तर ते आशा वर्कर कोण आहे? त्यांनी माझ्याकडून हजार रुपये फी घेतली आहे. कशासाठी घेतली आहे?
हं.
ह्याचं उत्तर मला सांगा.
हं, हं.
त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.